व्हिडिओच्या थंबनेलवरती बघून तुम्ही आला असाल तर हो, 12 सूर्यनमस्कार फक्त तुम्ही 10 दिवस रोज करा, 12च करा आणि तुमच्या बॉडीमध्ये तुम्ही चेंज बघा. आज तुमचं वजन वाढलंय, सगळ्यात जास्त फायदा करणारं तुमचं वेट लॉस करून घेण्यासाठी तुम्हाला सूर्यनमस्कार खूप बेस्ट आहे. तुम्ही अर्धा तास एक्सरसाइज करताय ना किंवा तुम्ही 1 तासभर वॉक करताय ना, त्याच्यापेक्षा तुम्ही 12 सूर्यनमस्कार रोज करा, किती तुम्हाला फायदा भेटेल पूर्ण बॉडीसाठी. तुमच्या केसांपासून तुमच्या पायाच्या नखापर्यंत तुम्हाला सूर्यनमस्काराचा इतका A to Z फायदा आहे. आता सूर्यनमस्कार म्हटलं की सर्वांना माहिती आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सूर्यनमस्कार नावं सर्वांनाच माहिती आहे, सूर्यनमस्कार करायचे असतात. पण प्रत्येकांनाच स्टेप वाईज म्हणजे कशा स्टेप असतात हे खूप जणांना माहिती नसतं. तर मी आज असा विचार केला ना की ॲटलिस्ट माझे सबस्क्रायबर आहेत, मला जेवढे जण फॉलो करतायत ना तेवढ्यांनी जर तुम्ही वर्कआउट माझे बघून करताय ना तर तुम्ही याच्यामध्ये सूर्यनमस्कार देखील ॲड करा. किती फास्ट तुम्हाला रिझल्ट भेटतोय बघा. आणि काय असतं, सूर्यनमस्कार सर्वांना येतात पण कशा स्टेप असतात ना हे खूप माहिती नसतं. कारण की मी खूप नोटीस करते माझ्या बॅचेसमध्ये की सूर्यनमस्कार सर्वांनाच येतात पण परफेक्ट कोणीच करत नाही. सांगावं लागतं सगळ्या गोष्टींना, कशा स्टेप असतात प्रत्येक गोष्टींना सांगावं लागतं, प्रत्येक आसनला सांगावं लागतं. म्हणून मला असं वाटतं हा व्हिडिओ तुमच्या खूप फायद्याचा आहे. तुम्ही सूर्यनमस्कार करत असाल तरी देखील तुम्ही आजचे हे नमस्कार बघायचे आहेत सूर्यनमस्कार, आणि असेचे असे फॉलो करायचे. एवढं तुमचं वजन वाढलंय का, तुम्ही तर करायचेच आहे. फास्ट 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 चरबी वितळण्यासाठी सूर्यनमस्कार बेस्ट उपाय आहे. तुम्हाला नाही वजन कमी करायचं आहे, तुमच्या मुलांना तुम्ही हा व्हिडिओ लावून देऊन तुम्ही सांगू शकता त्यांना की असे सूर्यनमस्कार कर बारा, किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये सर्वांना येऊन तुम्ही सर्वांना सूर्यनमस्कार करायला सवय लावू शकता. आजचा हा व्हिडिओ मोबाईलवरती लावून तुम्ही स्टेप वाईज तुम्ही परफेक्ट व्हिडिओ करू शकता. तर जास्त वेळ ना घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करायची. आता इथे पहिलेच सांगते की सूर्यनमस्कार कोणी करू नये. तुम्हाला सायटिकाचा प्रॉब्लेम आहे का, तुम्ही सूर्यनमस्कार करायचे नाही. तुमची आत्ताच काही इंजरी झाले, छोटी मोठं ऑपरेशन झाले का, तुम्ही सूर्यनमस्कार करायचे नाही. तुमच्या कमरेमध्ये गॅप आहे का, तुम्ही सूर्यनमस्कार करायचे नाही. असं काही मोठी तुमची सर्जरी झाले तुम्ही तर अजिबातच करायची नाही. हा, पण तुम्हाला छोटं मोठं काय प्रॉब्लेम आहे गुडघ्यामध्ये म्हणा किंवा कमरेमध्ये थोडाफार असेल तर तुम्ही आरामात करू शकता, काय असं मोठं नुकसान नाहीये, त्यांनी फायदाच होणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ह्या पोझिशनमध्ये यायचं सूर्यनमस्कार करायला आणि सुरुवात करायची. आता तुम्ही हा व्हिडिओ बघूनच सूर्यनमस्कार करायचे. पहिले सांगते, 3 दिवस जरी तुम्ही हा व्हिडिओ लगातार बघितला ना की तुम्हाला ऑटोमॅटिक सवय होणार बॉडी कशी ठेवायची, आसन कसं करायचं. म्हणून 2-3 दिवस तुम्ही लगातार हा व्हिडिओ लावून सूर्यनमस्कार करू शकता, म्हणजेच तुम्हाला परफेक्ट सूर्यनमस्कार जमेल. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आले. तर आता इथे तुम्हाला पहिले तर नॉर्मल सूर्यनमस्कार मी दाखवतेच आहे, मध्ये मध्ये स्टिप पण सांगणार आहे, कुठे श्वास घ्यायचा आहे, कुठे सोडायचा आहे, कसं कसं तुम्ही कोणत्या कोणत्या आसनमध्ये चुका करता, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला बघायचा पण आहे आणि करायचं पण आहे. जर स्टार्ट करूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
8,
9,
10,
11, 12. हा झाला एक सूर्यनमस्कार. खूप जणांना माहिती पण नसतं की एक सूर्यनमस्कार केवढा असतो. तर हा फक्त एक सूर्यनमस्कार झाला. आता इथे तुम्हाला सांगते, इथे श्वास सोडलेला आहे, इथे श्वास घेतलेला आहे, श्वास सोडला 1, श्वास घेतला 2,
श्वास सोडला 3,
श्वास भरला
4, श्वास सोडला 5,
श्वास नॉर्मल स्टॉप करून ठेवला 6, ते श्वास भरला 7,
ते सोडला 8,
ते घेतला 9,
ते घेतला 10, सोडला 10,
इथे भरला 11 आणि इथे सोडला 12. हे झाले 2 सूर्यनमस्कार. आता इथे वापस 1, 2,
3,
4,
5,
6, 7,
8,
9,
10,
11, 12. आता तुम्हाला स्लो मध्ये करून दाखवते. हे झाले 3 सूर्यनमस्कार. आता इथे एकदम स्लो मध्ये पण तुम्ही करू शकता. 1, 2,
3,
4,
5,
6, 7,
8,
9,
10,
11, 12. या पोझिशनला पण तुम्ही सूर्यनमस्कार करू शकता. आता इथे हे झाले 4 सूर्यनमस्कार. या स्टेपमध्ये मी तुम्हाला दाखवते की कुठं चूक होते, जास्त चूक. 1, 2,
3,
4. आता इथे चूक कुठे होती? इथे चूक खूप जण पाय जमिनीला लावतात. तर तुम्ही जमिनीला न लावता पायाला असं मागच्या पायाला स्ट्रेटमध्ये जर ठेवलं तर तुमच्या खूप जास्त बॉडीवरती प्रेशर येत आहे. ही एक चूक खूप जण करतात अशा पद्धतीने. तर तुम्ही अशा पद्धतीने पाय ठेवून अशा पद्धतीने इथे करू शकता.
सहा,
7, 8,
9,
10,
11
अँड 12. आता अजून कुठे चूक होते ते तुम्हाला दाखवते. जस्ट या पोझिशनला 1. हे झाले आपले समथिंग आता 6 सूर्यनमस्कार, 5 झाले. 1, 2,
3,
4. इथे अजून 4 मध्ये आपण काय चूक करतो, हा पाय आहे ना याला पण सरकवतो आणि इथे असा असा नेतो ह्या पायाला. तर ही खूप मोठी चूक आहे की ह्या पायाला असं न नेता आपण जेव्हा खाली
वाकतोय ना अशा पद्धतीने, तेव्हा जिथे आपले हात आहेत तिथेच आपला पाय
ह्या पोझिशनला असेल, एकदम स्ट्रेट 90 डिग्रीवरती या पोझिशनला. ह्या पायाला असं असं काहीच नाही करायचं, याच पोझिशनमध्ये आपल्या आपल्या पायाला ठेवायचं. जस्ट
6, 5,
6, 7,
8,
9,
10,
11, 12. हे झाले 6 सूर्यनमस्कार. आता अजून इथे एक 7व्या सूर्यनमस्कारमध्ये तुम्हाला एक चूक सांगते कुठे कशी होते. जस्ट 1, 2,
3,
4,
5. आता इथे आम्ही इथे गुडघे टच केलेत ना पहिले आणि
चेस्ट, ब्रेस्ट आणि चिन लॉक केले खाली. इथे खूप जण ह्या पोझिशनला करून मग असे जातात. तसं न करता जसं आपण पर्वतासनमधून
गुडघे जमिनीला टच करायचे,
चेस्ट, ब्रेस्ट आणि चिन जमिनीला लॉक करायचं, आपले हिप्स वरती खेचायचे आणि भुजंगासनमध्ये जायचं. आणि नंतर
पर्वतासनमधून वापस
या पोझिशनमध्ये,
या पोझिशनमधून
रिलॅक्स. हे झाले 7 सूर्यनमस्कार. या 3 चुका तर खूप जास्त होतात, म्हणून तुम्हाला मी बोलले की मी आज 12 सूर्यनमस्कार याच्यासाठीच दाखवते. मला हा काय हे नाही की एवढा मोठा व्हिडिओ होईल हे मलाही माहिती आहे, पण तुम्ही हे बघूनच करायचे, म्हणजे तुमच्याकडनं मिस्टेक काय होणार नाही. 1, 2,
3,
4,
5,
6, 7,
8,
9,
10,
11, 12. 8 सूर्यनमस्कार आपले कंप्लीट झाले, राहिले फक्त 4 सूर्यनमस्कार.
1,
2,
3. आता इथे या पोझिशनला तुम्ही करू शकता. तुमची बॉडीत लवचिकता जास्त आहे तर तुम्ही हाताला या पोझिशनला नेऊन या पोझिशनला वाकू शकता. 3,
4,
5,
6, 7,
8,
9,
10,
11,
12.
9 सूर्यनमस्कार complete. Just start. 1, 2,
3, 4, 5, 6,
7,
8,
9,
10,
11 and 12. 10 सूर्यनमस्कार कंप्लीट. आता जस्ट 2 सूर्यनमस्कार बाकी आहेत. व्यवस्थित बघत राहायचं आणि करत राहायचं. 2-3 दिवस जरी तुम्ही हा व्हिडिओ रोज बघितला ना आणि एक वेळेस प्रॅक्टिस केली ना, तुम्हाला ऑटोमॅटिक तुम्हाला सवय होऊन जाणार परफेक्ट सूर्यनमस्कार करण्याची. जस्ट स्टार्ट करूया. 1, 2,
3,
4,
5,
6, 7,
8,
9,
10,
11, 12. 10 सूर्यनमस्कार complete. Just 1, 2,
3,
4,
5,
6, 7,
8,
9,
10,
11, 12. लास्ट सूर्यनमस्कार बाकी आणि तो तुम्हाला खूप स्लोमध्ये करून दाखवते, म्हणजे अजून तुमच्या डोक्यामध्ये बसेल की कसं करायचं असतं. जस्ट 1, 2,
3,
4,
5,
6, 7,
8,
9,
10,
11, 12. आता खूप जणांना एक्सरसाइज जमत नाहीये किंवा जास्त वेळ नसतो, तुम्ही रोज 12 सूर्यनमस्कार करा आणि फास्ट तुमचं वेट लॉस करून घ्या. काय खाता त्याच्यावरती पण खूप जास्त असतं की तुम्ही दिवसभर काय काय गोष्टी खाताय त्याच्यावरती पण फोकस ठेवणं तितकंच आवश्यक आहे. आणि डेली तुम्ही 2-3 दिवस या सूर्यनमस्कारची प्रॅक्टिस करा. 10 दिवसातच तुमचं तुम्ही बॉडीमध्ये स्वतः चेंज बघणार की किती चेंज आहे. जास्त काहीच होत नाही ना, तर ॲटलिस्ट 12 सूर्यनमस्कार रोज करा आणि फास्ट फास्ट वेट लॉस करून घ्या. एका 10 दिवसातच तुम्हाला रिझल्ट दिसेल. एका महिन्यात तर पूर्ण चरबी तुमची कमी होण्यासाठी तुम्ही गॅरंटीने सांगते की होणारच. फक्त काय खाताय ते पण महत्त्वाचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.